नमस्कार शेतकरी मित्रांनो मी सचिन मदन गायकवाड राहणार वैजापूर जिल्हा संभाजीनगर हे आपले मित्र आहे की त्यांचा परिचय देते विशाल ज्ञानेश्वर गायकवाड मी ही कीट वापरली आणि माझे प्रकारची वर नाही झाली काहीच नाही रिझल्ट पण एकदम योग्य वाटला हे तुम्ही रोप बी कधी टाकलेले दोन महिन्यात दोन महिन्यात तेव्हा तुम्ही काय केलं होतं नेमकं काय नाही तर शेतकरी मित्रांनो हे जे जिनेरेची शीट ट्रीटमेंट किट आहे याच्यामध्ये तीन प्रकारचे घटक असतात एक डिफेन्स टी आर मायकोरायझा आणि एन पी केचा बॅक्टेरिया हे तिन्ही बॉटल आपल्याला फक्त बी लावायच्या वेळेस त्याला फोटिंग करायची असती आणि त्याच्यानंतर बी टाकून द्यायचं असतं तर आमचे विशाल भाऊ जे आहेत तुम्ही याला स्प्रे कशाचा काढला तुम्ही म्हणजे दुकानातून काही स्प्रे आणले का फक्त तुम्ही काय केलं एक स्प्रे काढला आणि बी लावायच्या आ... ट्रीटमेंट वापर केला हे जे तुमचं रोप आहे हे एवढं याला किट पुरली हो आणि ती जी ओळ तिला नाही ती जी पुढची ओळ आहे तिला काय झालं असं काय लावलं नाही बरं ती बघून घेऊ आपण हे बघू शकता या ओळीला या यांनी ट्रीटमेंटचं जे आहे म्हणून हे बघून घ्या ओळीला तुम्हाला मरपण झाली म्हणजे उतरल्यानंतर जळालं आणि काही जर्मिनेशनच नाही झालं असंच ना हो तसंच हे बघून म्हणजे समोर जुनं याच जुनं म्हणजे शिडचं होतं एवढं आणि ते घरचं होतं हा हा असताना एवढं एकदम क्लिअर आहे आजपर्यंत आणि हे सर आहे हा रिझल्ट कीट लावल्याचं रिझल्ट असा आहे का या ओळीतलं रोप बघून घ्या आणि तिकडचं रोप बघून घ्याय का हां त्याच्यात तुम्ही रोप बघू शकता कसं आहे व्यवस्थित या विचार याला मुळाची संख्या चांगली आहे आणि आता ही यांची लागवड चालू आहे जारवा चांगला लागवड चालू आहे तर आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगशाल शेतकिट बद्दल एकच नंबर यांनी वापरलं पाहिजे वापरलंच पाहिजे अच्छा वापर अच्छा तर रोपाच्या भारत एकदम एकच नंबर अडचण नाही बरं आता ह्या पिरियडमध्ये मध्ये जवळपास लोकांचे पन्नास टक्के लो रोप जळाली पण त्या हिशोबाने तुमचं माग मला ह्या रानामध्ये रोप बसत नाही पण आपलं फक्त ह्या आणि मायक्रोरायझा मुळे हे रोप जगलं आणि आता।, आता आता याच्यात अंदाजे किती रान होणार आहे त्याच्यात कमीत कमी सव्वा रान मी किती टाकलो होतं दोन शेअर दोन शेर म्हणजे वीस किलो किलो किलो। किलो थे। थे। तीन किलो तीन किलो 3 किलो नाही ना 6 किलोच फायबी आपली आपली 6 किलोच फायबी हे जे रो बी टाकले यांनी तीन किलो टाकले आणि त्याचे जवळपास दीड सव्वा एकर हो लागवड होणार पण जे पावसाळ्याचे पहिले शेतकऱ्यांनी टाकले ते रोपा जगले याबरोबरच नाही जगले याबरोबरच जगले कारण पाऊस जास्त आहे हे तुमचं सल्ल्यामुळे जगले ब हां या औषधामुळे तोडकट मानायचा अर्थात याच्यामुळे सुकलंरान हां रोपाला काही प्रॉब्लेम नाही रोपच दुसरा ना हे रोप आहे व्यवस्थित वगैरे बघून घ्या रिझल्ट आला एवढं तो मला दोन तीनदा मानला बहिणी लय भाडी बसलो पण यायला कुठं एक तर तो राहत नाही आता रस्त्यात